नमस्कार, Mangal Marathi Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आता बघणार आहोत फोडणीचं वरण. आपण मागे बघितलं होतं साधं वरण, वरण भात बघितलं होतं, साधं वरण बघितलं होतं. आज बघणार आहोत आपण फोडणीचं वरण. अतिशय सोपं, सुंदर आणि इतकं टेस्टी होतं, नक्की आवडतं सगळ्यांना. आणि तर बघूया आपण त्याच्यासाठी काय साहित्य लागेल. आणि पण त्याआधी जर तुम्ही माझं अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा मला. तर बघूया आपण फोडणीच्या वरणासाठी काय साहित्य लागेल. आपण फोडणीचं वरण करण्याआधी तुरीची डाळ आपण भिजत ठेवली आहे ही, आणि ती उकडत घालूया आपण. कुकरमध्ये आपण पाणी घालायचं आहे. जाळी ठेवली आपण, जाळी बुडेपर्यंत पाणी, त्याच्यात हा डबा ठेवूया आपण डाळीचा. अर्धा टीस्पून हळद आणि हिंग, आणि आपण ही कुकरचं झाकण लावूया आणि डाळ शिजत ठेवूया. याला आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत, कारण डाळ भिजत ठेवली होती अर्धा तास मी आधी, त्याच्यामुळे ही पटकन शिजेल. 3 शिट्ट्या काढून आपण डाळ शिजवून घेऊया. फोडणीच्या वरणासाठी आपण तुरीची डाळ उकडून घेतली, त्याच्यात आपण हिंग आणि हळद घातली होती आणि त्याने उकडून घेतले. कांदा एक छोटा कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर गार्निशिंगसाठी, लसणीच्या 2-3 पाकळ्या बारीक चिरलेल्या, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, थोडासा कढीपत्ता आणि मीठ चवीनुसार. आपण आता फोडणीचं वरण करूया. आपण पॅन तापत ठेवला आहे गॅसवर, त्यात घालूया आपण तेल, अर्धा चमचा, अर्धा मोठा चमचा किंवा 2 टीस्पून म्हटलं तरी चालेल. तेल तापू देऊया. तेल तापलं आहे, त्यात आपण घालूया मोहरी फोडणीला. छान तडतडू द्यायची आपण ती. छान तडतडली मोहरी, त्यात घालूया आपण जिरं, त्यालाही तडतडू द्यायचं आहे. कढीपत्ता आणि यात घालणार आहोत लसूण, आणि लसूण छान लाल होऊ द्यायची आपल्याला.
त्याच्यामुळे छान खमंग असं वरण होतं आपलं. लसूण छान लाल झाली, सुंदर वास येतो त्याचा. लसूण छान आपली लाल व्हायला लागली आहे. आता आपण याच्यात घालूया कांदा आणि याच्यात आपण आत्ता घालणार आहोत हिरवी मिरची, दोन छोट्या हिरव्या मिरच्या. त्या तुम्हाला आवडत असतील तर, किंवा त्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल, पण त्या फोडणीच्या वरणात छान लागतात, चव छान येते त्याची. त्याच्यात घालणार आहोत आपण आता टोमॅटो आणि याला शिजवून घ्यायचं आपल्याला. आणि आपण मीठ इथेच घालणार आहोत. वरण आणि या सगळ्या मसाल्याला लागलं पाहिजे आपलं मीठ, म्हणजे छान मिसळून येईल ते डाळीबरोबर आपल्या. 2 मिनिटं टोमॅटोना आपण मऊ होऊ देऊया. आपण ही डाळ शिजवून घेतली आहे, तिला अशी छान मऊ करून घ्यायची आहे. चमच्याने ढवळून घेतली तरी चालणार आहे.
आणि आपण याच्यात आता ही डाळ घालूया. पाणी घालायचं आहे आपण. कुकरच्या भांड्यात आपण डाळ शिजवली होती, त्यात पाणी घालून ते घालूया याच्यात. आणि आपल्याला जशी पातळ घट्ट हवी असते त्याप्रमाणे आपण ती करून घ्यायची आहे. आणि ह्याला आता आपण उकळ काढूया. आपलं वरणाला छान उकळ आली आहे. याच्यात घालूया आपण आता थोडी कोथिंबीर. आणि आपल्याला पाहिजे तसं आपण घट्ट पातळ ते करून घेऊ शकतो. तयार आहे आपलं फोडणीचं वरण. आणि आपण इथे तयार आहे आपलं फोडणीचं वरण. आणि याच्यावर आपण छान कोथिंबीर घालून सर्व करणार आहोत गरम गरम. तुम्ही भाताबरोबर तर ते खाऊ शकताच, पण याच्यावर आपण पोळी पण खाऊ शकतो. एवढं सुंदर होतं हे. तयार आहे आपला फोडणीचं वरण. नक्की आवडलं असेल तुम्हाला, नक्की करून बघा आणि मला तुमचा अनुभव जरूर कळवा आणि मला असाच सपोर्ट करत राहा. आणि अजून माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि त्या सबस्क्राईब बटनाच्या बाजूला बेल आहे, त्याला क्लिक केलं तुम्ही तर तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन मिळत राहील. माझ्या रेसिपी शेअर पण करा आणि त्यांना लाईक पण जरूर द्या आणि असंच मला सपोर्ट करत राहा. या माझ्या दोन तुम्ही रेसिपी बघितल्यात तर त्याही तुम्हाला नक्की आवडतील. आणि माझ्या या फोटोवर क्लिक केल्यात तुम्ही तर तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करणं सोपं जाईल. आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि माझ्या हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.